या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
घरात घुसून अल्पवयीन मुलीवर बळजबरी शारीरिक संबंध केल्याचा प्रकार निमगाव तर्फे म्हाळुंगे या ठिकाणी उघडकीस आलाय. फिर्यादी मुलगी ही घरात एकटी असताना आरोपी मंगेश प्रकाश वाघुले वयवर्ष 24 राहणार निमगाव तर्फे म्हाळुंगे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यानं फिर्यादी मुलीबरोबर बळजबरीनं शारीरिक संबंध केले व जर तू कोणाला काही सांगितलं तर तुझ्या मामा आणि मामीला मारून टाकीन अशी धमकी दिली. तसेच दुसरा आरोपी ओंकार संजय भोसले राहणार बोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यानं फिर्यादी मुलीबरोबर तिच्या राहत्या घरात बळजबरीनं शारीरिक संबंध केले. अशा प्रकारची तक्रार मुलीनं केली आहे. मुलगी ही मूळ राहणार ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील, सध्या ती निमगाव तर्फे म्हाळुंगे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी मामा मामी जवळ राहत होती. दोन्ही आरोपींवर बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षणाअंतर्गत अधिनियम 2012 कलम 4, 6, 8, 12 प्रमाणे तसेच कलम 376/2 व 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास जुन्नर पोलीस स्टेशन करत आहे. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, निमगाव तर्फे म्हाळुंगे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.